सरांनी त्यांना प्रोडक्ट प्रमोट केले होते आपले. त्याच्यामध्ये अमृत ज्यूस, लेडी लाईफ केअर आणि पॉवर बूस्टर असे तीन प्रोडक्ट दिले होते. लेडीजला अमृत ज्यूस आणि लेडी लाईफ केअर आणि जेंट्सला अमृत ज्यूस आणि पॉवर बूस्टर असे प्रोडक्ट दिले होते. तर त्यांच्या सुनेला 7 ते 8 वर्ष झाले प्रेग्नेन्सी नव्हते. संभाजीनगरचे खूप सारे दवाखान्यात बघितले, पण रिझल्ट नाही आला. आपल्या प्रोडक्टने, लेडी लाईफ केअर आणि पॉवर बूस्टर ह्याच्याने एक महिन्यात, फक्त एक महिन्यामध्ये प्रेग्नेन्सी राहिली मॅडमच्या सुनेला. Yes. तर मॅडमला विचारूया की त्यांना कसं वाटतं आपले प्रोडक्ट वापरून.
एक महिना झाला, आता पाचवा महिना लागला म्हणजे सुनेला. खूप चांगला रिझल्ट आला.
तुम्ही हॅपी आहे?
हो, खूप खूप.
येस, मॅडम समाधानी आहेत. तुमचं नाव सांगा.
या अगोदर किती हॉस्पिटल फिरले आणि किती रुपये खर्च केला?
खूप खूप खर्च केला. 6-7 वर्ष आम्ही म्हणजे ट्रीटमेंट चालू होती. 8 वर्ष झाले, म्हणजे एक वर्षच आमचं गेलं होतं की ट्रीटमेंट नाही केली. पण 6-7 वर्ष झाले आम्ही त्याची पूर्ण ट्रीटमेंट चालूच होती. आणि नंतर एक वर्ष झालं, आता बंद केलं. त्यांनी स्वतः बंद केलं दोघांनी पण, की नको आता, खूप कंटाळा आलाय, आता आता जे होईल ते होईल. मग नंतर सरांनी दिलं ते प्रोडक्ट.
अमृत ज्यूस आणि लेडी लाईफ केअर.
अमृत ज्यूस आणि हां. मग त्याचा आला रिझल्ट.
हर.